दिव्याखाली अंधार असा प्रकार सध्या धुळे महानगरपालिकेच्या प्रशासकीय कारभारात दिसून येतोय. कारण महानगरपालिकेमार्फत झालेल्या रस्त्यांचं पित्तळ यंदाच्या पावसाळ्यात उघड झालंय. या रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी धुळेकर जनता करत आहे.
धुळे शहरातील स्टेशन रोड ते डीमार्टपर्यंतचा रस्ता लहान मोठ्या खड्ड्यांनी जर्जर झाला आहे. दुचाकीधारक महिला आणि विद्यार्थी या गजबजलेल्या रस्त्यावरून जात असताना खड्ड्यात पडतात आणि जखमी होतात आणि महानगरपालिकेच्या नावाने शिमगा करतात. महानगरपालिकेचे आयुक्त, महानगरपालिकेचे महापौर, स्थायी समितीचे अध्यक्ष, विविध समित्यांचे सभापती एवढेच नव्हे तर आदी विविध भागातील विभागातील अधिकारी या खड्डामुक्त रस्त्यातून ये जा करतात, परंतु धोकादायक खड्ड्यांची व्यवस्था होऊ शकत नाही. या रस्त्यावरील मुरूम माती देखील निघून जात असल्याने रस्त्यावर संपूर्ण खड्डे पसरलेले दिसून येत आहेत आणि त्यासोबतच रस्त्यावर खडे देखील पसरलेले दिसून येतात. त्यामुळे काही वाहने पंक्चर होतात तर काही वाहने स्लिप होऊन अपघाताच्या घटना समोर येतात. स्टेशन रोड आणि डीमार्टपर्यंतच्या या रस्त्यावर सध्या हीच समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे. त्यात खड्ड्यांचे अस्तित्व देखील ठाई ठाई निर्माण झाल्याने रात्री बेरात्री ये जा करणारे वाहनधारक या खड्ड्यात पडतात आणि जखमी होतात. या संदर्भाच्या अनेक तक्रारी वाहनधारकांच्या परिसरातील नागरिकांतर्फे केल्या गेल्या असल्यावर देखील आज पावेतो या तक्रारीची दखल या संबंधित अधिकाऱ्यांनी घेतलीच नाही असे बोलले जात आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा पुढील घटनांना संबंधित विभाग जबाबदार राहील असे देखील परिसरातील नागरिकांसह वाहनधारक बोलू पाहत आहेत. सुनील गवळी, सहसंपादक.